खरंच मी आत्तापर्यंत हे कुठे बोलले नाही आहे, पहिल्यांदाच बोलते आहे स्टार मीडियावर. घर खरंच एक स्वप्नवत गोष्टच असते प्रत्येकासाठी. माझं कधीच स्वप्न नव्हतं की माझं मुंबईत घर असावं. मला गावी छान मोठा बंगलो बांधायचा आहे, शेत घ्यायचं आहे, हे माझं स्वप्न होतं. पण आता अर्थात जिथे आपली कर्मभूमी आहे तिथेही आपलं एक स्थान अढळ राहावं, तिथेही आपण टिकून राहावं, यासाठी एक काहीतरी स्थैर्य लागतं. तर मला असं वाटलं की छोटंसं आपण घर घ्यावं, असंही नाही की खूप मोठं घर घ्यायचं आहे. आम्ही एक छोटंसं छान घर घेतलेलं आहे आणि ते मुंबईत वास्तवाला आम्ही येऊ तेव्हा आपल्या उपयोगात येईल या अर्थाने ते घर घेतलेलं आहे आणि छान वाटतंय. मुंबईत घर होणं ही खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे माझ्यासाठी, कैलाससाठी पण. आम्ही कधी असा विचारही केला नव्हता. आम्ही ॲज अ स्टुडंट इथे आलो होतो, मग मुंबईने आम्हाला थांबवलं, इतकं भरभरून दिलं प्रेम. तुम्ही सगळे एवढं प्रेम करताय माझ्या कुटुंबावर, यारावर आणि कैलाशवर. सो ही तुमची नक्कीच एनर्जी आमच्यात पास ऑन झाली. आम्ही काम करत राहिलो आणि तुमच्या आशीर्वादाने आमचं छान छोटंसं घरही झालं आहे. सो thank you तुम्हाला पण की तुम्ही आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलं.